तत्वामध्ये तुम्ही मार्ग करायला भाग पाडलेलं आहे. आणि ज्या ज्यावेळी मनुष्याला
प्रमुख वक्ते माननीय डॉक्टर प्रकाश चौधरी सर, उपप्राचार्य, वाडिया कॉलेज, या ठिकाणी या विहारामध्ये जे जे सभासद आहेत उपस्थित आहेत आणि उपस्थित राहतात, स्वबळावर त्यांच्या मुलांनी उच्च शिक्षण घेतलं आणि स्वतःच्या हिमतीवरती नोकरी पटकवली, तर ते असे गुणवान विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हे यांच्या हस्ते आपण या ठिकाणी सन्मान करीत आहोत. मी पहिल्यांदा विनंती करतो विकास कांबळे या विद्यार्थ्याला, त्यांनी या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो या विद्यार्थ्याचा सन्मान करावा. त्यानंतर पूर्वा वाळ टी सी एस ठाणे या ठिकाणी नोकरी करीत आहे विद्यार्थिनी, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया आपण, कारण शासनानं आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी G S T C S T लावलेले आहे, पण टाळ्या वाजवायला किंवा आनंद व्यक्त करायला कुठलीही या ठिकाणी चार्ज लावले नाही.
सर्वांना पुढे एकदा जयभीम करून आजच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या कार्यक्रमाचं कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे त्या अनुषंगाने मी या ठिकाणी आज जे आपल्याला प्रमुख मार्गदर्शक.
आणि या ठिकाणी विश्वभूषण बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या या ठिकाणी उपस्थित सर्व माया बहिणींना या ज्योतिबाचा नमस्कार. त्यांना थोडी मिळत होती आणि म्हणून परंतु माझा बाळ, माझा भिवा, माझा भीमा शिकला पाहिजे, त्याला कसलंही पुस्तक नाही मिळत म्हणून त्याची शिक्षणाची गोष्ट कमी होता कामा नये ह्या भावनेने रामजी बाबांनी बाबासाहेबांना मिळेल ते पुस्तक आणून देण्याची प्रयत्नाची पराकाष्ठा केली. पण असं अनेकदा घडलं की रामजी बाबांच्या खिशात सुद्धा पैसा नसायचा. बाबासाहेबांना नवीन भूक होती, ज्ञानाची भूक होती, आणखीन आणखीन किती वाचू किती वाचू असं त्यांना होत होतं. आणि या स्पर्धेमध्ये टिकण्याकरता, माझ्या माणसांना पुढे नेण्याकरता शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आणि म्हणून मला वाचलं पाहिजे. रामजी बाबा मुकाट्याने घरातून निघायचे, आपल्या मुलीकडे जायचे, थोडेफार तुझ्याकडे पैसे असतील तर दे.
भीमासाठी पुस्तकं घ्यायची. ती बिचारी जमेल तिथून घरातलं चिडूक मिडूक घ्यायची आणि पुस्तकासाठी दोन पैसे देण्याचा प्रयत्न करायची. परंतु जेव्हा तिच्याकडे सुद्धा दोन पैसे नसायचे तेव्हा बाबासाहेब बाबासाहेबांच्या पुस्तकासाठी रामजी बाबा आपल्या मुलीला सांगायचे, तुझ्या गळ्यातला दागिना दे, घरामध्ये असेल ते दे, माझी पेन्शन आली की मी तुझे पैसे परत करीन, पण तुला मात्र भीमाला शिकू दे, भीमाला पुस्तकं वाचू दे. आणि म्हणून त्या बहिणीचे सुद्धा उपकार बाबासाहेबांच्या जडणघडणीमध्ये आले, लक्षात घेतलं पाहिजे. पंचवीस रुपये स्कॉलरशिप बडोद्याच्या सयाजीरावांनी सुरू केली म्हणून बाबासाहेबांचं शिक्षण होऊ शकलं, बी ए झालं. आणि मग सयाजीरावांच्या लक्षात आले की प्रतिभा आणि प्रज्ञा काय असते ती, बाबासाहेबांच्या प्रती असणारी प्रचंड विद्वत्ता ही आता दिसू लागली होती. परंतु तत्पूर्वी जेव्हा एकोणीसशे सात मध्ये बाबासाहेब पहिल्यांदा एका दलित समाजामधून मॅट्रिक पास झाले तेव्हा मात्र सगळ्यांनी ठरवलं की अरे बाबा ह्याचं कौतुक केलं पाहिजे. या ठिकाणी जसं मुलांचं कौतुक झालं तसं शिकलेल्या माणसाचं कौतुक झालं पाहिजे, त्याच्यापासून इतरांना प्रेरणा मिळाली पाहिजे, प्रोत्साहन मिळालं पाहिजे. म्हणून चाळीमध्ये बाबासाहेबांचा भीमरावांचा सत्कार करण्यात आला आणि सत्कारासाठी आले होते कृष्णाजी अर्जुनराव केळुसकर आणि राव बहादूर बोले. बाबासाहेबांना लहानपणापासून चर्नी रोडच्या बागेमध्ये असेल परंतु शिकण्याकरता प्रोत्साहन देणारी ही मंडळी त्या ठिकाणी हजर होती त्यांचा सत्कार करण्याकरता, कारण भीमराय मॅट्रिक पास झाले होते. आनंदाचा क्षण होता. कुणीतरी पहिल्यांदा प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहून सुद्धा मॅट्रिक पास होतो, ह्याचा सत्कार केला पाहिजे, ह्याच्याकडून प्रेरणा इतरांनी घेतली पाहिजे. आणि त्या सत्कारामध्ये कृष्णाजी अर्जुनराव केळुसकर गुरुजी बहुजन समाजाचे, त्यांनी बाबासाहेबांना स्वतः लिहिलेलं पुस्तक दिलं आणि ते होतं गौतम बुद्धांचं चरित्र. काय योगायोग आहे. मॅट्रिक झालेल्या सतराव्या वर्षी अत्यंत तरुण वयामध्ये ते पुस्तक वाचून झाल्यानंतर अठ्ठेचाळीस वर्ष तो विचार, समतेचा विचार, माणुसकीचा विचार गौतम बुद्धांनी सांगितलेला बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये राहिला, कुठंतरी मनामध्ये, आंतरिक मनामध्ये राहिला आणि त्यांच्या बुद्धीची जी भरारी आहे ही सातत्याने वाढत गेली, वाढत गेली, वाढत गेली. परंतु या समाजामध्ये त्यांची होणारी अवहेलना मात्र कमी झाली नव्हती. समाजामध्ये अस्पृश्य म्हणून ठिकठिकाणी जी वेगळ्या प्रकारची वागणूक मिळत होती त्याच्यामध्ये खंड पडलेला नव्हता. महाविद्यालयामध्ये गेलं तरी बाजूला बघितलं जायचं, पाण्यासाठी कुठं एखाद्या सार्वजनिक पाणवठ्यावर गेलं तर तिथे मार बसायचा. जिथे कुठे जाईल, नोकरी मिळाल्यानंतर सुद्धा बडोदा सरकारच्या शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर नोकरीसाठी कुठे गेलो तर स्पृश्य मंडळी तिथे लांबून फाईल फेकायची.
ठरवलं नाही, अजून शिकलं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी शिकायचं ठरवलं, परदेशामध्ये जायचं ठरवलं आणि पुन्हा एकदा बाबासाहेबांना त्रिवार वंदन करतो आणि आपणा सर्वांच्या मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद.
उपस्थित सर्व बंधू भगिनी नागरिकांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित सर्वांना मी शुभेच्छा देतो. आजच्या या आनंद बुद्ध विहारच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं, ज्यांच्या अमुक वाणीतून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनपट ज्यांनी आपल्याला इथे ऐकवला, असे वाडिया कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर प्रकाशजी चौधरी आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले ते आमचे सहकारी मार्गदर्शक या विहाराचे अध्यक्ष माननीय महादेवजी कांबळे, त्याचप्रमाणे महिला अध्यक्षा आमच्या अनिताताई साळवे, समता सैनिकांचे दलाच्या आमच्या अंजनेताई कांबळे, सविताताई खुळे, आप्पा खुळे, सुभाषजी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वांचा नामोल्लेख शक्य नाही आहे, सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना पुनश्च एकदा या जयंतीच्या निमित्तानं मी मनापासून खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आज आनंद बुद्ध विहाराने एक स्तुत्य उपक्रम हा चालू केलेला आहे. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की विहार हे फक्त प्रार्थनेचं स्थळ नसून हे विचाराचं स्थळ असावं, ज्ञानाचं स्थळ असावं. या उपमेतून आणि त्यांनी जे काही आपल्याला संदेश दिला आहे त्या संदेशामधून आपण हे जे काही आज ग्रंथालय कम वाचनालय हे स्पर्धा परीक्षा असतील, सगळे सगळे आपले जे काही मुलं मुली विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणाची आणि वाचनाची सोय ही जी आपल्याकडनं केली ती खरोखरच स्तुत्य आहे. त्यासाठी मी सर्व बुद्धविहारातील सर्व मंडळांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि असं स्तुत्य उपक्रम या पुढील काळातही आपण करत राहो अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. मी माझ्याकडनं या ग्रंथालयासाठी पाचशे पुस्तकांची भेट या आजच्या प्रसंगी आपले काही विशेष पुस्तकं असतील किंवा काही आपण पुस्तकांची यादी तयार केली असेल तर ती द्यावी, त्यानुसार मी पाचशे पुस्तकं देईल किंवा मग माझ्याकडे जी उपलब्ध आहेत माझ्याकडनं ती मी पुस्तकं आपल्या ग्रंथालयाला भेट देईल. या आजच्या या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला चौधरी सरांनी सांगितलंच की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर तिथल्या महिला किती सक्षम आहेत, तिथल्या महिला किती प्रगती प्रगती केलेली आहे याच्यावरनं त्या देशाची सक्षमता, तो देश प्रगत आहे का नाही हे त्यांनी मापदंड लावलं होतं. आणि म्हणूनच आपल्या महिलांना समान न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुत्व हे मिळालंच पाहिजे यासाठी त्यांनी ते झगडले. आणि त्याच्यातूनच आपण जर पाहिलं तर आमच्या महिलांसाठी प्रसूती रजा असेल, ही आठ आठवड्याची जी प्रसूती रजा आहे ती आपल्याला बाबासाहेबांच्या या कल्पक बुद्धीतून आणि त्यांच्या या विचारातूनच आपल्याला मिळालेली आहे. आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना लिहिली आहे, घटनेने फक्त आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, प्रेम नाही मिळालं तर आपल्यामधील अंधश्रद्धा पण दूर करण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. स्त्रियांना समानता मिळाली पाहिजे, दीनदलित गोरगरिबांना सुद्धा समान हक्क मिळाला पाहिजे, स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी त्या अहोरात्र झ-, झडले, झगडले आणि लोकांसाठी काम करत राहिले. आपण जर पाहिलं तर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार यासाठीच केला होता की आपल्या देशातील जी काही अंधश्रद्धा आहे, असमानता आहे, ती दूर करण्याचं काम कर-, त्यांच्या हातून व्हावं याच्यासाठी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्याचा प्रचार आणि प्रसार त्यांनी पुढील काळामध्ये केला. आज आपण एकशे चौतीसावी जयंतीचा उत्सव साजरा करत असताना मगाशी सरांनी उल्लेख केला तर खरोखरच आपण जयंती उत्सव साजरा करत असताना त्यांनी जी काही त्रिसूत्र दिलेली आहे ती त्रिसूत्र आपण सर्वांनी अंगीकारली पाहिजे आणि ते प्र-, प्रत्ययास किंवा प्रत्ययास आली पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी फक्त चौदा एप्रिललाच तर का-, काम करून चालणार नाही, तर वर्षभर आपल्याला यासाठी सर्वांनी आणि याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्मासाठी एकाने काम न करता सर्व भारतीयांनी काम केलं पाहिजे. मगाशी जे ना-, सरांनी सांगितलंय, त्रिसूत्री ही कुठल्या फ्रेंचमधनं आलेली नाहीये, ती बाबासाहेबांच्या कल्पक बुद्धिमत्तेतून आलेली आहे. त्यांच्या या सुपीक म-, बुद्धिमत्ता होती त्याच्यातून आलेली आहे, कारण त्यांनी तळागाळातील सर्व लोकांचा अभ्यास केला होता आणि परिस्थिती हलाख्याची होती तेही पाहिलं होतं. यामुळे आपल्याला या पुढील काळामध्ये सुद्धा आपल्याला आपलं राष्ट्र एकसंध ठेवायचं असेल, आपल्यातलं बंधुत्व, प्रेम हे एकत्र आणि असंच गुण्या गोविंदाने आपल्याला नांदायचं असेल तर मा-, माननीय बाबासाहेबांनी जे काही आपल्याला राज्यघटनेमध्ये मूलतंत्र दिलेले आहेत त्याचा आपण अंगीकार करून, त्याचा स्वीकार करून आपण ते प्रत्ययास कसं येतील असाच प्रयत्न या पुढील काळामध्ये क-, करावा, अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना देतो. अ, सर्वच महामानव, मग त्याच्यामध्ये रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, धर्मवीर संभाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर असतील, जिजाऊ असतील, सर्व महामानवांना मी अभिवादन करतो आणि त्यांचे विचार आणि आचार या पुढील काळामध्ये आपण असेच तेवत ठेवावे आणि आपलं राष्ट्र हे एक संध राष्ट्र असावं. आणि आज जे आपण पाहिलं की आपल्या देशाचे पंतप्रधान डॉ माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी सबका साथ सबका विकास हे जे काही ब्रीद केलंय ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार माननीय बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेतूनच घेतलेलं आहे आणि म्हणूनच ते सबका साथ सबका विकास या उक्तीतून सगळ्यांचं सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहेत. या पुढील काळातही आपण सर्वजण स-, समाजाची, जनतेची सेवा करण्यासाठी आपण असंच कटिबद्ध राहावं अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सर्वांना सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आणि सर्वप्रथम तर मी सर्वांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो सर, ही माझी घरची मंडळी आहे, यांनी मला एवढं भरभरून प्रेम दिलंय की ह्यांनी माझ्या इलेक्शनमध्ये अहोरात्र सर्वांनी कष्ट केलं. मी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान मला त्या माझ्या नाना कॉलनी भगिनींनी केलेलं आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या परिसरामधील जो काही ज्वलंत प्रश्न गेली वीस वर्षापासून जे काही देशी दारू आणि वाईन शॉपचा जो आपल्याला प्रॉब्लेम होता तो येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असंच या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. पुनश्च एकदा उपस्थित सर्व बौद्ध उपासक असतील, बौद्धाचार्य असतील, सर्व नागरिक असतील, सर्वांना मी आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.
ना, हा तुमच्या बुद्धिमत्तेचा विकास, याचा विकास तुमच्या ज्ञानाने आणि तुमच्या कर्तृत्वाने होणार आहे असं म्हटलं जातं. भाऊंच्या वेळेस भाऊंनी सांगितलं जातो मला म्हणजे पुस्तकं देणार हे करणार, पण दुर्दैव असं की आम्हाला भाऊंचा लायब्ररीच्या संदर्भात सहयोग सापडला नाही, पण त्याच्यापेक्षाही जास्त सहयोग तुमचा आम्हाला मिळाला. असं तुमचं आमचं कृपादृष्टी असावी. आणि.
पोलीस खात्याकडनं, आमच्या काळेवाडी पोलीस ठाण्याकडनं, आमच्या सर्व पोलीस परिवाराकडनं आपणा सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जयंती आपण साजरा करत आहोत. आपल्या मंडळाचे एक वैशिष्ट्य मला काल समजलं, काल गायकवाड सर आणि कांबळे सर भेटले की आम्ही कुठलीही मिरवणूक काढत नाही, कुठलाही डीजे लावत नाही. याबद्दल मला खूप समाधान वाटलं. अनेक मंडळांचे आता बघितले आपण फ्लेक्स लावले, डीजे लावलेले आहेत, अनेक ठिकाणी दणदणाट चालू आहे. बाबासाहेबांनी आपल्याला हे शिकवलेलं नाही. संत शांत आणि संत पद्धतीने जे काय आपल्याला करायचं असतं ते करायचं. कष्ट करा, संघर्ष करा, शिक्षण घ्या आणि चांगल्या उच्च पदावर आपण काम करा, असं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. सरांनी अतिशय ओघवत्या शैलीमध्ये त्यांनी जे महात्मा फुलेंचं जीवन आणि बाबासाहेबांबद्दलची सखोल माहिती सांगितली त्याबद्दल माझं सुद्धा मन भरून आलं. मी एक निमित्त आहे, वेशभूषा केलेला आहे, परंतु बाबासाहेबांची चरणाची धूळ सुद्धा नाही. पण बाबासाहेबांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे आणि त्या गौतम बुद्धांच्या ज्या ठिकाणी बोधिवृक्षाखाली त्यांना साक्षात्कार झाला त्या ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे, वंदन करून आलेलो आहे. ज्यांचा जन्म झाला त्या ठिकाणी नेपाळमध्ये मी जाऊन आलेलो आहे आणि बुद्धगया त्या ठिकाणी पण माझं जाणं झालेलं आहे. त्या निमित्ताने मी त्यांना त्या ठिकाणी वंदन केलेलं आहे. इतकी जी एनर्जी मिळालेली आहे, लेह लेहला एक मोठं बुद्धविहार आहे, त्या ठिकाणी मी लेह लडाखमध्ये जाऊन आलेलो आहे. ते माझं एक भाग्य आहे, माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद यामुळे मी त्या ठिकाणाला भेट देऊ शकलो.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समाधियामि.
मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सुरामेरयमज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सब्ब पापस्स करणं कुसलस्स उपसंपदा सचित्तपर्योदपणं एतं बुद्धान शासनं। साधु साधु साधु।
घबराए जब मन अनमोल, हृदय हो उठे डामाडोल। घबराए जब मन अनमोल और हृदय हो डावाडोल, तब मानो तू मुख से बोल, बुद्धं शरणं गच्छामि।